गोंदवले वाघमोडेवाडी रस्त्यावर साचलेल्या पाण्याला मिळाला मनसेमुळं मार्ग रस्त्याच्या दुरुस्तीसाठी मनसेच्या धैर्यशील पाटलांना आंदोलनापूर्वीच मिळालं यश पाहूया सविस्तर बातमी गोंदवले वाघमोडेवाडी रस्त्याला पावसाचं पाणी साचून रस्त्याला तळ्याचं स्वरूप येऊन लोकांची गैरसोय होत होती श्री ब्रह्मचैतन्य महाराज समाधी मंदिराजवळच्या याच रस्त्यावर पाठवंधारे विभागाचं कार्यालय आहे अनेक प्रवासी भाविक महिला तसेच विद्यार्थी या रस्त्यानं मोठ्या प्रमाणावर ये जा करत असतात या ठिकाणी साचणाऱ्या गडूळ पाण्यानं डासांचं प्रमाण वाढून डेंग्यू मलेरिया कावीळ यांसारखे साथीचे आजार पसरण्याचा धोकासुद्धा होतो या रस्त्याच्या दुरुस्तीबाबत संबंधित प्रशासनाला वारंवार सांगून देखील याकडे जाणून बुजून दुर्लक्ष केलं जात होतं त्यामुळे या पाण्याची विल्हेवाट लावून रस्त्याची तात्काळ डागदुजी न केल्यास मनसे आंदोलन करणार असल्याचा इशारा मनसेचे जिल्हाध्यक्ष धैर्यशील पाटील यांनी दिला होता या इशाऱ्याची दखल घेऊन आंदोलनाआधीत संबंधित ठेकेदार व प्रशासनानं मोरुम टाकून रस्ता दुरुस्त केला या रस्त्यावरील खड्डे भरले तसेच रोलरच्या सहाय्यानं रस्त्याचे सपाटीकरण करण्यात आलं यावेळी मनसे जिल्हाध्यक्ष धैर्यशील पाटील मनसे विद्यार्थी सेनेचे जिल्हाध्यक्ष सागर कट्टे रणजित पडमलकर राजेंद्र कट्टे विजय पाटील राजेंद्र पाटील व कार्यकर्ते भर पावसात थांबून होते रस्त्याची दुरुस्ती केल्याबद्दल धैर्यशील पाटील आणि संबंधित ठेकेदार कंपनीच्या कर्मचाऱ्यांचा सत्कार केला या कामामुळे नागरिकांनी मनसेचे आभार मानले गेले तीन दिवसापूर्वी आम्ही हा वाघमावाडी रोड ला तळ्याचं स्वरूप निर्माण झालेलं होतं त्या संबंधित आवाज उठवला होता संबंधित यूट्यूब चॅनल आणि प्रेस मीडियाने हा विषय लावून धरला होता आम्ही आंदोलनाचा इशारा दिला होता आंदोलनाच्या इशार्यानंतर आज संबंधित कंपनीने आणि प्रशासनाने याच्यामध्ये लक्ष घालून रोडचं काम चालू केलेलं आहे ते त्याबद्दल त्यांचं सर्वांचं आम्ही अभिनंदन करत आहोत एकनाथ वाघमुडे दहीवड़ी